नमस्कार, krantijwala News मध्ये अश्विनी आपले स्वागत करीत आहे. सदरील बातमी अशी की श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा सन दोन हजार पंचवीस मध्ये वारकरी व नागरिकांची दर्शनाकरता मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. दर्शनाच्या दरम्यान नागरिकांचे मोबाईल चोरीचे व चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडत असतात. सदर गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरता मा अपर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर यांनी गुन्हे शाखा युनिट शून्य पाच व युनिट शून्य सहा पुणे शहरकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची नेमणूक केलेली होती. त्याबाबत वरिष्ठांनी योग्य त्या सूचना दिलेल्या होत्या. सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट शून्य पाच व युनिट शून्य सहा या पथकाने पोलीस निरीक्षक श्री वाहिद पठाण हे त्यांचे स्टाफसह गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार नितीन मुडे व कानिफनाथ गारखिले यांना मिळालेल्या बातमीवरून अभिलेखावरील महिला आरोपी नामे एक चांदणी शक्ती कांबळे, वय वर्ष पस्तीस, राहणार मौलानी शाळेजवळ, गांधीनगर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. दोन रिटाय उर्फ गंगा नामदेव कांबळे, वय वर्ष पस्तीस, राहणार अंबिका कॉलनी, चंद्रमादेवी नगर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. तीन बबिता सूरज उपाध्ये, वय वर्ष सत्तावन्न, राहणार चंद्रमादेवी नगर, उदगीर, राहणार उदगीर, जिल्हा लातूर. चार पूजा धीरज कांबळे, वय वर्ष पस्तीस, राहणार भदाडे चौक, गांधीनगर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. पाच गणेश विलास जाधव, वय वर्ष तीस, राहणार भूषणनगर, झोपडपट्टी, अण्णासाहेब पाटील शाळेजवळ, सोलापूर, मूळ राहणार मुक्काम पोस्ट वागळी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांना ताब्यात घेऊन यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपासणी करून त्यांचे ताब्यातून सोन्याचे मिनीगंठण व सोन्याचे मंगळसूत्र असे एकूण एकोणीस लाख एक्केचाळीस हजार तीनशे दहा रुपये किमतीचे बावीस पॉईंट पाच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले असून त्यांच्याकडून एक हडपसर पोलीस स्टेशन गुर नंबर पाचशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भा न्याय स क तीनशे चार कंसात दोन व दोन लोणी काळभोर पोलीस स्टेशन गुर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भा न्याय स क तीनशे तीन कंसात हे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसेच पालखी सोहळ्यादरम्यान आरोपी नामे अरबाज नौशाद शेख, वय वर्ष एकोणीस, राहणार महाराजपूर, थाना तलझारी, जिल्हा साहेबगंज, झारखंड व एका विधी संघर्षित बालकास वय वर्ष सतरा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्यांच्या ताब्यातून चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे एकूण चौदा मोबाईल हँडसेट जप्त करून ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांच्याकडून एक हडपसर पोलीस स्टेशन गुर नंबर पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन शून्य पंचवीस या भा न्याय स क तीनशे तीन कंसात दोन दोन हडपसर गुर नंबर पाचशे शहाण्णव ऑब्लिक दोनशे पाच भा न्या स क तीनशे तीन कंसात दोन दोन तीन वानवडी पोलीस स्टेशन गुर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोनशे दोन हजार पंचवीस भा न्या स क तीनशे तीन कंसात दोन असे एकूण तीन मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. उर्वरित मोबाईलच्या मूळ मालकांना मालकांचा सोन्याच्या दागिन्यांच्या मूळ मालकांचा पोलीस शोध घेत आहेत. अशा प्रकारे गुन्हे शाखा पथकाकडून सोन्याचे दागिने व मोबाईल हँडसेट असा एकूण तेवीस लाख एक्क्याण्णव हजार एकशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पालखी सोहळ्यादरम्यान ज्या नागरिकांचे मोबाईल हँडसेट किंवा ज्या महिलांचे गळ्यातील सोन्याचे दागिने चोरीस गेलेले आहेत त्यांनी हडपसर पोलीस स्टेशन व वानवडी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधण्याबाबत पोलिसांकडून आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे हद्दीमध्ये गुन्हे शाखेने एकूण पंचवीस संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्यापैकी अठरा संशयितांवर भा न्या स क एकशे अठ्ठावीस प्रमाणे कारवाई केली असून उर्वरित शून्य सात विधी संसर्शित बालक असल्याने ताब्यात संबंधित पोलीस स्टेशन यांनी त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी ही मा पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमित अमितेश कुमार, मा पोलीस सह आयुक्त पुणे शहर श्री रंजन कुमार शर्मा, मा अपर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर श्री पंकज देशमुख, मा पोलीस उप आयुक्त गुन्हे पुणे शहर श्री निखिल पिंपळे पिंगळे, मा सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री राजेंद्र मुळीक यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे युनिट शून्य पाच व युनिट शून्य सहा गुन्हे शाखा पुणे शहर कडील पोलीस निरीक्षक श्री वाहिद पठाण, पोलीस सपोनी मदन कांबळे तसेच पोलीस अंमलदार राजेश शेख, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखिले, प्रताप गायकवाड, विनोद शिवले, पल्लवी मोरे, स्वाती तुपे, बाळासाहेब सकटे, अकबर शेख, शेखर काटे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश टाकवणे, सचिन पवार, कीर्ती मांदळे, प्रतीक्षा पानसरे, निलेश साळवे, सुहास डोंगरे, वैशाली इंगळे, ज्योती मुलका, वैशाली खेडेकर, सारंग दळे, निर्णय लांडे व जावेद शेख यांच्या पथकाने केली आहे.